माझे नाव प्रतीक सागर पठारे आहे. इयत्ता ती चौथीमध्ये शिकतो. मी भारतीय आहे हे विचारताना माझ्या अंगावर रोमांचक उभे राहतात, रोमांचक उभे राहतात. आणि आजचा दिवस तो केवळ दिवस नाही, तो आपल्या अस्तित्वाचा आरंभ बिंदू आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सूर्योदय झाला. सूर्य फक्त आकाशात नव्हता, तो आपल्या अंतःकरणातून उजळून निघाला होता. भगतसिंग म्हणाले, मी क्रांती करतो कारण मी झुकणार नाही. सुभाष बाबू म्हणाले, तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो. गांधीजी म्हणाले, अहिंसेने सामर्थ्य जिंका, अहिंसेने सामर्थ्य जिंका. सांगतो मित्रांनो, या मातीतला प्रत्येक थेंब स्वातंत्र्याचीच गाथा गातो. आकाशात चमकतो तारा, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, अंगठीत अंगठीत चमकतो हिरा. अशा या महान नेते अशा अशा या महान नेत्यांचे भाषण करताना डोळ्यातून येतात धारा, डोळ्यातून येतात धारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.